हम जतन केली.
रतन सारखी
जतन केली.
चिमणी माझी
उडून गेली.
रतन सारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली.
ओ रतन सारखी जतन केली.
चिमणी माझी उडून गेली.
ओ रतन सारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली.
रतन सारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली. बघा, आई वडील त्या मुलीला लहानचं मोठं करतात. शाळा, शिक्षण, कपडा तसं खर्च आई वडील करतात. एकदा का मुलगी लग्नाच्या वयात आली, सुंदर असा नवरदेव पाहून त्या छकुलीचं लग्न करून देण्यात येतं. मग लग्न झाल्यानंतर मुलगी वाट लावताना मुलीचे आई वडील म्हणतात, रतन सारखी जतन केली,
ओ चिमणी माझी उडून गेली.
रतन सारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली.
ओ रतन सारखी जतन केली.
चिमणी माझी उडून गेली.
ओ रतन सारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली.
माझी आई रडते पदराला धरुनी, माझी आई रडते
पदराला धरुनी.
माझी हरण चालली, माझी आई रडते पदराला धरुनी, माझी हरण चालली कळप सोडली.
ओ रतन सारखी जतन केली.
चिमणी माझी उडून गेली.
ओ रतन सारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली.
म्हणून आईचं रडणं सगळ्यांना दिसतं मंडळी, पण बापाचं रडणं कोणाला दिसत नाही. बापाचा लेकीवरती इतका जीव असतो आणि लेकीचा बापावरती इतका जीव असतो, शब्दातही सांगू शकत नाही. मग त्या ताईचा बाप कसा रडतो बघा. माझा बाप रडतो,
मंडपा धरणी,
माझा बाप रडतो,
मंडपा धरणी,
माझं हृदयामधलं काळीज,
मला चाललं सोडणी,
माझा बाप रडतो मंडपा धरणी, माझ्या हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून,
ओ रतन सारखी जतन केली,
चिमणी माझी उडून गेली.
ओ रतन सारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली.
मग बघा, ताईला वाट लावत असताना ताईचा भाऊ भाऊ किलवाणी ताईकडे पाहून रडू लागतो. भाऊ म्हणतो, कावडे अगं तू सगळ्यांच्या गळ्यामध्ये पडली, या भावाच्या गळ्यामध्ये पडणार नाही का? ताई तुला माझा काही राग आला का? अगे लहानपणी आपण संग मग शाळेमध्ये गेलो, लहानपणी लागत तेवढ्या एकामेकाच्या गोडी केल्या. ताई तुला माझा काही राग आला का? कावडे अगं तू आता सासर घरी गेल्यानंतर भाऊबीज झाल्यानंतर मला ओवाळण्यासाठी येशील का? चिमणे अगं रक्षाबंधन आल्यानंतर मला राखी बांधण्यासाठी येशील का? मंडळी त्या ताईचा भाऊ कसा रडतो बघा. माझा भाऊ रडतो,
गळता पडाणी,
माझा दाद्या रडतो,
गळता पडाणी,
माझी सोन्याची बाहुली,
मला चालली सोडणी,
माझा दाद्या रडतो गळता पडली, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून,
ओ रतन सारखी जतन केली,
चिमणी माझी उडून गेली.
अहो रतन सारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली.
मग सगळ्यात शेवटी त्या मुलीच्या आई वडील काय म्हणतात मंडळी, ज्याची होती
अवतार नेली,
ज्याची होती
त्यानं नेली,
आम्ही लावलेली माया
सारी वायाला गेली.
ज्याची होती त्यानं जाणली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली.
अवरतन सारखी जतन केली,
चिमणी माझी उडून गेली.
अवरतन सारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली.
रतन सारखी जतन केली,
ही चिमणी माझी उडून गेली.
रतन सारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली.
अवरतन सारखी जतन केली,
अहो चिमणी माझी उडून गेली.
रतन सारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी
उडून गेली, उडून गेली,
चिमणी माझी चिमणी माझी उडून गेली. माझा दाद्या रडतो,
गळता पडानी,
माझा भाऊ रडतो,
गळता पडानी,
माझी सोन्याची बाहुली
मला चालली सोडणी.
रतन सारखी
जतन केली,
चिमणी माझी
उडून गेली.
चिमणी माझी.